नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं जे रिक्वेस्टेड गाणं आहे pakhra Aazad kela tula, खूप छान असं गाणं आहे, रडू येणारं गाणं आहे आणि या गाण्याला आपण आपल्या मोबाईल पियानोवर शिकणार आहोत. तर आपण जे टोन इथं ठेवलेली आहे ती आहे ट्रम्पेटवाली आणि या ॲप्लिकेशनचं नाव आहे walk band, जे तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवर मिळून जाईल. आता आपल्या गाण्याचं स्टार्टिंग म्युझिक कसं वाजणार आहे, खूप छान. तर चला पहिले म्युझिकला शिकूया तिथं कसं अधिक स्लोमध्ये. आता यानंतर गाण्याची सुरुवात होत आहे. प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. तर हे जे लाईन आहे कशी वाजणार आहे, प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. यानंतर जे आहे ते लाईन आपली कशी, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. ही लाईन कशी वाजणार आहे, यानंतर pakhra Aazad kela tula, pakhra Aazad kela tula. खूप छान. तर हे लाईन कशी वाजत आहे, pakhra Aazad kela tula. ठीक आहे, यानंतर तुम्ही जे म्युझिक आहे ते रिपीट करू शकता.
खूप छान. तर यानंतर जे अंतराचा चालू होईल, तर अंतरा कसा वाजणार आहे, अंतराला आपण आपण शिकून घेऊयात. आता जी आपली अंतराची लाईन आहे, स्वार्थापायी ठेवलं ना तर नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. तर खूप अशी सोपी लाईन आहे. स्वार्थापायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. यानंतर धोका देऊन तूच म्हणते धोकेबाज मला, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, pakhra Aazad kela tula. तर हे लाईन पण सेम टू सेम आपण जे आधी वाजवली आहे त्याचप्रमाणे वाजेल. तर कशी, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, पाखरा. तर मित्रांनो याप्रमाणे आपलं हे गाणं वाजणार आहे. खूप छान असं गाणं आहे. तर यानंतरचा जो अंतरा आहे तो पण सेम टू सेम याचप्रमाणे वाजेल.
I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मराठी गाण्यांचे mobile piano tutorial, piano tutorials तुम्हाला या चॅनलवर मिळत जातील. भेटूयात कोणत्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.